नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र राजेश दिवटे. मित्रांनो, खरं तर मागच्या काही दिवसापूर्वी मी शेतकऱ्यांचा प्रश्न एक समोर घेतला होता आणि त्याच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवला होता. खरं त्या व्हिडिओला अनेकांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे आणि चांगल्या कमेंटसुद्धा केलेल्या आहेत. आणि अनेकांचं असं म्हणणं आहे की सर, आजच्या काळामध्ये अजून एक प्रश्न आहे, तो म्हणजे बेरोजगारी, त्या संदर्भात देखील तुम्ही एखादा व्हिडिओ बनवला पाहिजे. परंतु मित्रांनो, खरं तर हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे सगळ्यांसाठीच आणि खरं तर आजचा व्हिडिओ हा बेरोजगारी ह्या विषयी मी बनवत आहे. मित्रांनो, बेरोजगारी झपाट्याने वाढत आहे. आता बेरोजगारीचं आणि अलीकडच्या काळामध्ये क्राईमचे प्रकार जे वाढत आहेत, म्हणजे गुंडागर्दी किंवा ह्या अशा काही गोष्टी घडत आहेत, त्याचे फार जवळचा संबंध आहे. तो कसा संबंध मी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, बहुतांशी भागात बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहे. कारण दरवर्षी 12वी करून, 10वी करून, 12वी करून, तसंच ग्रॅज्युएट पूर्ण होऊन अनेक विद्यार्थी बाहेर पडत आहेत. पण बाहेर पडला तर त्यातल्या फक्त अगदी 5 ते 10% लोकांनाच म्हणावं तशा नोकऱ्या मिळत आहेत. बाकीचे लोक काहीतरी छोटे मोठे व्यवसाय करतात, तर काही लोक काही ITI BTI काही तर त्या माध्यमातून छोटं मोठं काम करतात. पण त्यातून जे काही गळून एक 20, 25, 30% विद्यार्थी बाहेर राहतात, तर तेच विद्यार्थी बेरोजगार म्हणून त्यांची संख्येमध्ये गणले जाते. आणि मित्रांनो, असे जे विद्यार्थी आहेत एक 25-30%, दरवर्षी अशा 25% विद्यार्थ्यांची जर बेरोजगारामध्ये गणती झाली तर कदाचित हे लोक शॉर्टकटच्या मार्गाने पैसा कसा मिळेल ह्या मार्गे थोडंसं लक्ष देतात. मग आता ह्या 25% लोकांचं करायचं काय किंवा हे करतात काय, तर प्रॉब्लेम असा होतो की मग कळत न कळत आपल्याकडे राजकीय लोक असतात, मग त्यांच्या सानिध्यात हे लोक राहत असतात, बऱ्याच वेळेस कार्यकर्ता म्हणून हे काम करतात. आणि मग कार्यकर्ता म्हणून काम करत असताना कळत न कळत बऱ्याच वेळेस ह्यातले काही 10% 5% मुलं हे नकळत हे क्राईमच्या मार्गाने किंवा त्या दिशेने जात दिसत आहेत आपल्याला. म्हणजे अलीकडच्या काळात एखादाच बऱ्याचशा वेळेस आपण जर बघतो एखाद्या खुनाचा आरोप असतो, तो एखाद्या काहीतरी कार्यकर्ताच असतो एखाद्या नेत्याचा किंवा एखाद्या कोणातरी एखादा आरोप असतो काही झालेला, तर तो कुठेतरी एखाद्या धागाद्वारा कुठेतरी त्याच्या एखाद्या संघटनेस लागला असतो. म्हणजे अलीकडे ही गोष्ट का दिसते, कारण ही बेरोजगाराची गोष्ट आहे. खरं तर सरकारने तेवढ्या नोकऱ्या उपलब्ध करणं खरंच ते अशक्य गोष्ट आहे. कारण शेवटी जेवढे प्रयत्न करीन तेवढे, कारण दिवसेंदिवस विद्यार्थी संख्या वाढत आहे, बेरोजगारी संख्या वाढत आहे, त्यामुळे हा देखील प्रश्न पुढच्या काळामध्ये अत्यंत मोठा भेडसावत आहे. कारण सरकारने ह्या गोष्टीकडे सुद्धा गांभीर्याने पाहिलं पाहिजे. त्याच्या संदर्भात कोणी कुठं बातमी दाखवताना कोणी दिसत नाही चित्र, कारण सध्या लाखो विद्यार्थी घरी बसून आहेत, लाखो विद्यार्थी बेरोजगार आहेत आणि सरकारने ह्या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. नाही तर आजच्या काळात जे घडणारे जे क्राईमच्या गोष्टी आहेत ह्यामध्ये जास्तीत जास्त होणारा वाढ आहे ती भविष्यकाळात अजून दिसेल आपल्याला. कारण बाबांनो, घरी बसून नेमकं करायचं काय, मग ह्या बाकीच्या उचापती सापडतात आणि मग विद्यार्थी कळत न कळत चांगला शिकलेला विद्यार्थी सुद्धा असल्या चुकीच्या गोष्टीच्या मागे लागतो आणि त्याच्या हातून काहीतरी एखादा गुन्हा घडतो. म्हणजेच तर ह्यासाठी बेरोजगारीवर आपण जास्तीत जास्त काम केलं पाहिजे मला सरकारने. आणि ज्या काही कंपन्या आहेत, मला असं वाटतं की फक्त पुण्या मुंबईतच MIDC नका उभा करू, तर तुम्ही खरं तर बीडसारख्या ठिकाणी, संभाजीनगरसारख्या ठिकाणी, तिकडे परभणी, हिंगोली अशा भागात ठिकाणी सुद्धा MIDC घेऊन जाणं फार महत्त्वाचं आहे. कारण MIDC गेल्या तर तिथल्या स्थानिक लोक विद्यार्थ्यांना रोजगार मिळेल, तिथल्या स्थानिक कामगारांना रोजगार मिळेल आणि तिथले लोक इकडे यायच्या ऐवजी ते तिकडेच काम करतील, स्वतःचा परिवार दाखवतील. त्यामुळे कदाचित बेरोजगारीवर काम केलं ह्या विद्यार्थ्याला काम मिळालं तर कदाचित थोडीफार गुन्हेगारी प्रमाण हे कमी होऊ शकतं असं मला वाटतं. माझं वैयक्तिक मत आहे. तुमची प्रतिक्रिया काय आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या वास्तविक जीवनावर काही व्हिडिओ बनवत असेल ती सुद्धा मला सुचवा. आपला इथेच वेळ घेतो, इथे थांबतो. धन्यवाद.